यंदाच्या मोसमात कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे शेतीचे प्रचंड नुकसान झाले आहे. अतिवृष्टीचा फटका मराठवाडा आणि विदर्भाला सर्वाधिक बसल्यामुळे सरकारकडे मदतीसाठी मागणी केली जात आहे. त्यातच राज्य सरकारने अतिवृष्टीग्रस्तांना तातडीने मदत करण्यास सुरुवात केली आहे. नुकसान झालेल्या प्रकरणात मदतीची सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे असणार आहे. अतिवृष्टी, पुरामध्ये किंवा पावसाशी संबंधित विविध कारणांमुळे मृत्यू झालेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांना प्रत्येकी 4 लाख रुपयांची मदत केली जात असून जनावरांसाठी 37,500 रुपयांची भरपाई दिली जात आहे. राज्य सरकारने ही मदत देण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना सर्व अधिकार दिले आहेत. महत्त्वाचे म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांकडे निधी शिल्लक नसेल तर त्यांना उणे बजेटमधून तरतूद करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. आतापर्यंत पावसामुळे 84 जणांचा मृत्यू झाला आहे. त्यामुळेच फडणवीस यांच्या नेतृत्वातील राज्य सरकारने अतिवृष्टी व महापुरात मृत्यू झालेल्या मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 4 लाख रुपयांची आर्थिक मदत देण्यास सुरुवात केली आहे. अवघ्या 8 दिवसांच्या आत ही मदत संबंधित पीडितांच्या बँक खात्यावर जमा होणार आहे. सरकारी निकषांनुसार एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यास पीडित कुटुंबियांना प्रत्येकी 4 लाख तसेच दुधाळ जनावर दगावल्यास 37,500 रुपये, ओढकाम करणाऱ्या जनावरांसाठी 32,000 रुपये आणि लहान जनावरांसाठी 20,000 रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. याशिवाय शेळी, मेंढी, बकरे आणि डुक्कर, वराह दगावल्यासही प्रत्येकी 4,000 रुपयांची मदत दिली जाणार आहे. या प्रकरणी मोठ्या जनावरांची मर्यादा 3 तर छोट्या जनावरांची मर्यादा 30 इतकी ठेवण्यात आली आहे. सरकारने यंदा कुक्कुटपालन करणाऱ्या शेतकऱ्यांनाही मदत देण्याची घोषणा केली आहे. या शेतकऱ्यांना प्रति कोंबडी 100 रुपये या दराने एका कुटुंबाला अधिकाधिक 10,000 रुपयांची मदत देण्यात येणार आहे. पावसामुळे घरांची पडझड झाल्यास झोपडीसाठी 8,000 रुपये तर पक्क्या घरांच्या संपूर्ण पडझडीसाठी 12,000 रुपयांची मदत मिळणार आहे. गोठ्यासाठी 3,000 रुपयांची मदत मिळणार आहे. सरकारने शेतकऱ्यांच्या झालेल्या पिकांच्या नुकसानीसाठीही भरपाईची रूपरेषा जाहीर केली आहे. कोरडवाहू पिकांसाठी प्रति हेक्टरी 8,500 रुपये, बागायती पिकांसाठी प्रति हेक्टरी 17,000 रुपये तर बहुवार्षिक पिकांसाठी प्रति हेक्टरी 22,500 रुपये अशी मदत देण्यात येणार आहे. पुरामुळे जमीन खरवडून गेल्यास दुरुस्त होऊ शकणाऱ्या जमिनीसाठी प्रति हेक्टरी 18,000 रुपये तर न दुरुस्त होण्याची चिन्हे असणाऱ्या जमिनीसाठी किमान 5,000 तर कमाल 47,000 रुपये प्रति हेक्टर या दराने मदत केली जाणार आहे.
सांगोला तालुक्यातील 4 मृत्यूंसाठी एकूण 16 लाख रुपयांची मदत आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून पाठवण्यात आली होती. त्यापैकी 3 कुटुंबियांना खात्यात मदतीची रक्कम जमा झाली आहे. चौथ्या कुटुंबाला लवकरच मदत मिळेल अशी माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. राज्यातील पूरग्रस्त भागांमध्ये राज्य सरकारने तातडीने मदत कार्य सुरू केलं असून जिल्हाधिकाऱ्यांना सर्व अधिकार देण्यात आले आहेत. विशेषतः जिल्हाधिकाऱ्यांकडे निधी शिल्लक नसेल तर त्यांना उणे बजेटमधून देण्याचे आदेश देण्यात आले आहेत. राज्यातील शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी महायुती सरकारकडून आता केंद्राकडे मदतीसाठी साकडे घातले जात आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा गुरुवारी मुंबई दौऱ्यावर आले असता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांना भरीव मदत मिळण्यासाठी निवेदन दिले. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडूनही अमित शहा यांना लवकरच पत्र पाठवले जाणार आहे. आम्ही सर्वजण पाहणीदरम्यान एकमेकांच्या संपर्कात असतो. आम्ही शेतकऱ्याला उभे करण्यासाठी निधी कमी पडू देणार नाही. पावसामुळे तसेच पुराच्या पाण्यामुळे पिकांचे नुकसान मोठ्या प्रमाणावर झाले आहे. मात्र त्याचबरोबर छोटे पूल वाहून गेले आहेत. शाळांच्या खोल्यांचे पण नुकसान झाले आहे. पंचनाम्याला सुरुवात केली आहे. अडचणीत असलेल्या शेतकऱ्याला पुन्हा उभे करण्यास कुठे अडचण येऊ नये असे काम सुरू आहे, असेही अजितदादा म्हणाले. आता पहा कुणाला किती मदत मिळणार आहे. मृत नागरिकांसाठी 4 लाख रुपये, दुधाळ जनावर दगावल्यास 37,500 रुपये, ओढकाम करणाऱ्या जनावरांना 32,000 रुपये, लहान जनावरांसाठी 20,000 रुपये, शेळी, मेंढी, डुक्कर दगावल्यास 4,000 रुपये, प्रति कोंबडी दगावल्यास 100 रुपये, घरांची पडझड झाल्यास झोपडीला 8,000 रुपये, पक्क्या घरांच्या पडझडीसाठी 12,000, गोट्यासाठी 3,000, कोरडवाहू पिकांसाठी प्रति हेक्टर 8,500 रुपये, बागायती पिकांसाठी प्रति हेक्टर 17,000 रुपये, बहुवार्षिक पिकांसाठी प्रति हेक्टर 22,500 रुपये, जमीन खरवडून गेल्यास प्रति हेक्टर 18,000 रुपये, दुरुस्त न होणाऱ्या जमिनीसाठी 5 ते 47,000 रुपये याप्रमाणे शासनाने मदत जाहीर केली आहे.